14 मे 1657ला पुरंदर किल्ल्यावर संभाजीराजांचा जन्म झाला. शंभूराजे अगदी लाडातच वाढत होते. त्यातच सईबाईंना आजारपण जडलं. त्यांची प्रकृती बिघडतच चालली होती. राजवैद्यांना बोलवलं असता त्यांनी सांगितलं की सईबाईंना दुधाची खूपच कमी आहे. शंभूराजे तर अगदीच लहान होते, दुधासाठी व्याकुळ झालेले होते. दुधाची तर सक्त गरज होती आणि दाईचं दूध हा एकमेव पर्याय राहिला होता. सर्वत्र दुधाईचा शोध सुरू झाला. त्यातच माहिती मिळाली की कापूर ओव्हळ येथील पाटील तुकडोजी गाडे यांच्या पत्नी धाराऊ या नुकत्याच बाळंतीण झालेल्या आहेत. मासाहेबांनी पाटलांना संपूर्ण परिस्थिती सांगितली. धाराऊंनी हे सगळं ऐकताच त्या घाईघाईने आपल्या बाळाला घेऊन पुरंदरावरती रवाना झाल्या. लहानग्या शंभूराजांना त्यांनी मांडीवर घेतलं आणि ताबडतोब आपलं दूध पाजलं. दूध पाजताच राजे रडायचे थांबले. धाराऊंच्या दुधाने राजांना बाळसं येऊ लागलं. ते मोठे होऊ लागले, रांगू लागले. धाराऊंचीही शंभूराजांवर माया जडली आणि शंभूराजांनाही धाराऊंचा लळा लागला. त्यातच सईबाईंची तब्येत खूपच खालावली आणि शंभूबाळ फक्त 2.5 वर्षाचे असतानाच सईबाईंचं निधन झालं. त्यानंतर जिजाऊंसारखंच धाराऊंचाही संभाजीराजांनी मान ठेवला. धाराऊंच्या परिवाराची जबाबदारी शिवाजी महाराजांनी चोखरित्या पार पाडली. दर साल 26 होनांची तैनात धाराऊंना करून देण्यात आली. सोबतच त्यांचा मोठा मुलगा रायाजी यांना रायगडावरती कामास ठेवले आणि धाकटा मुलगा अंतोजी यांना पन्हाळगडावरती पायदळात नेमले. धाराऊंच्या या उपकाराची जाण पुढेही जपण्यात आली.